रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, आज मी आलो आपल्या राजुरेश्वर बाईक्स या ठिकाणी मित्रांनो, कारण की आपल्याला माहितीच आहे की सचिन भाऊ आपल्यासाठी वेगवेगळे ऑफर आणत असतात. आणि सचिन भाऊ, तुम्ही दसरा आणि दिवाळीनिमित्त काय ऑफर आणली आहे यावेळेस?
मागच्या वेळेस आपण 50 किलोमीटर चालणारी गाडी आणली होती तुमच्यासाठी 32,000मध्ये. यावेळेस तुमच्यासाठी नवीन मॉडेल घेऊन आलोय या.
आणि मॉडेलचे काय विशेषता राहणार आहे सचिन भाऊ, काय राहणार आहे मॉडेलमध्ये खास?
हे तुम्ही बऱ्याचशा कस्टमरचं म्हणणं होतं की आम्हाला जास्त किलोमीटरवाली रेंज द्या, जास्त किलोमीटरवाली द्या, तर ही तुमच्यासाठी 70 ते 80 किलोमीटरवाली गाडी घेऊन आलेलो आहे मी. ही हिची मार्केटमध्ये प्राइस 55 ते 60 हजार आहे. ही मिळणार आहे फक्त तुम्हाला 45,000 मध्ये.
वा.
हिच्यासोबत तुम्हाला charger, side glass, mat, footrest एकदम फ्री मिळून जाणार आहे.
बर, आणखीन काय काय दाखवा मला व्यवस्थित, डिक्की वगैरे कसं काय स्पेस?
हिचं ट्यूबलेस टायर आहे, डिस्क ब्रेक सिस्टम आहे, परत रिमोट कंट्रोल सिस्टम आहे. हिच्यामध्ये तुम्हाला जवळपास 30 लिटरची डिक्की मिळून जाणार आहे. जवळ जर काही फॉल्ट झालाच तर त्याच्यासाठी MCB पण तुम्हाला याच्यामध्ये खूप दिलेला आहे MC.
वा. हां, बरं भाऊ, याच्यामध्ये कोणकोणते कलर अवेलेबल आहे सध्या?
याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅक, मोरपंखी, व्हाईट, मरून खूप सारे असे कलर मिळून जाणार आहे.
बरं, आता सगळं झालं गोष्टी, पण गाडी मजबूत आहे का आपली?
गाडी एकदम मजबूत आहे, तुम्हाला दाखवतो. गाडी एकदम मजबूत दिलेली आहे कंपनीने,
अरे बाप, तुटणार नाही ना?
नाही तुटू शकत.
कट करा. बरं सचिन भाऊ, आपल्याकडे किती स्टॉक अवेलेबल आहे सध्या?
आता सध्या आपल्याकडे इथे शोरूमला 20 ते 25 गाड्या अवेलेबल आहे. 100 ते 150 गाड्या गोडाऊनला अवेलेबल आहे. तुम्हाला गाड्याचं टेन्शन नाही, जेवढ्या लागल्या क्वांटिटीमध्ये गाड्या मिळून जाणार आहे तुम्हाला.
बरं सचिन भाऊ, मार्केटपेक्षा काय कमी रेटमध्ये देऊ तुम्ही गाडी, काय अंगडे?
कारण आपल्या गाडीला रोड टॅक्स नाही आहे, इन्शुरन्स नाही, तुम्हाला पासिंगची गरज नाही आहे, लायसन्सची गरज नाही. तुमच्या या ठिकाणी 30 ते 40 हजार रुपये गाडी मागं वाचणार आहे, त्यामुळे गाडी स्वस्त आहे आणि आपला डायरेक्ट कंपनी टू कस्टमर, त्यामुळं आपले 10 ते 15 हजार मार्केटपेक्षा प्राइस कमी आहे. एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ही तुमच्या दिवसाला 100 रुपये वाचवणार आहे. 100 रुपये म्हणजे 3000 रुपये एका महिन्याला, एका वर्षाला 36,000 रुपये वाचवणार आहे गाडी.
सचिन भाऊ, पत्ता सांगा एकदा.
आपला पत्ता आहे चांद एको रोड, राजूर गणपती, तळेकर हॉस्पिटल समोर, राजुरेश्वर इलेक्ट्रिक बाईक. एक वेळ अवश्य भेट द्या.